काय झालं ग मालन? कोण काय बोललं का? अगं बोलणार आहेस का नुसती रडतच बसणार आहेस?
थोराताच्या सभेला गेली होती. रुपा म्हणली म्हणून मी पण गेली होती.
बर मग
चांगलं तीनशे रुपये दिलं होतं. आली तशी दुकानाला गेली होती, चहा पावडर संपली म्हणून. बघते तर पैसेच नाहीत. टरकात पडलं का काय कुणास ठाऊक.
लय पैसा येणार आपल्याकडं, बक्कळ पैसा. सोन्यानं मडवून टाकेन तुला, पैसाच पैसा. पिवळे धमक करून टाकेन.
अहो तुम्हाला काय होतंय का?
हा.
अहो तुम्हाला दवाखान्यात चांगल्या दाखवू बरं आपण. अहो तुम्ही रातच्याला पण असं दचकून उठताय सारखं सारखं. हा? अहो जाऊ द्या तिकडं ते तीनशे रुपये. कर्ज काय कुणावर नसतंय वय तवा. आज ना उद्या फिटल, त्याची नका एवढी काळजी करत बसू. तुम्हाला काय होतंय सांगा बरं आधी. अहो काय लपू नका हो माझ्यापासनं. तुम्हाला जेवण वाढू का मी? बसा बसा, जेवण घेऊन येते मी.